Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक असे स्वागत. मी नंदलाल चौधरी आपले सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक 9 सप्टेंबर 2025. आज आपण एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये आहोत, जो प्लॉट अंबड तालुक्यामधील शहापूर या गावचा आहे. तर या प्लॉटला समजा आपण रेस्टिंग पिरियडपासून जे नियोजन देत आलोय, शेड्यूल देत आलोय, तर या सविस्तर माहिती, झाडाची संख्या किती, झाडाचं अंतर काय आहे, झाडाचं वय काय आहे आणि जे आपण आतापर्यंत शेड्यूल जे दिलंय समजा टप्प्याटप्प्याने त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तरी आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव राधाकिशन राम सुरसे, राहणार शहापूर, तालुका अंबड, जालना, जिल्हा जालना.
तालुका अंबड, जिल्हा जालना. तर आपल्या झाडाची संख्या किती आहे?
आपल्या झाडाची संख्या 400.
400. वय काय आहे झाडाचं?
झाडाचं वय 10 वर्ष.
तर झाडाची संख्या 400 आहे आणि झाडाचं जे वय आहे तर रनिंग 10 वर्ष आहे. तर आपण याला आपलं शेड्यूल जे आहे केव्हापासून चालू आहे? आपलं जे शेड्यूल आहे रेस्टिंग पिरियडपासून चालू आहे, म्हणजे डिसेंबरमध्ये आपण पाणी सोडलं होतं, डिसेंबर जानेवारीमध्ये, तर त्याच्या अगोदर 2 महिन्यापासून चालू, म्हणजे ऑक्टोबरपासून चालू आहे.
हा, ऑक्टोबर, हा ऑक्टोबरपासून झालं, 24 हा.
हां, ऑक्टोबर 2024 पासून शेड्यूल चालू आहे.
हो.
तर रेस्टिंग पिरियडमध्ये आपण याला काही वॉटर सोल्युबल दिले ते आणि स्प्रे किती झाले ते आपले रेस्टिंगला?
हो, 2 स्प्रे झाले.
दोन स्प्रे झाले ते रेस्टिंग पिरियडमध्ये. 2 स्प्रे वॉटर सोल्युबल एक ड्रीपमधून आणि जे एक ड्रीपमधून आपण खत सोडले होते काही याला, की जेणेकरून झाडामध्ये स्टोरेज तयार व्हावं, झाडाची काडी बांधणं, फुल सेटिंग जे फिमेल पॉवर आपल्याला जिथून काढायची ती काडी बांधणं महत्त्वाचं असतं, म्हणून आपण ते सोडलं होतं. तर त्यावेळेस सोडल्यानंतर जे आपली फुलधारणा झाली ती, तर त्यावेळेस सुद्धा त्याला मिरगमार होता, काही मिरगमाल झाडावरती होता.
हा, मिरगबार
तर त्या परिस्थितीत सुद्धा फुल सेटिंग कशी झाली आपल्या झाडाला?
नाही नाही, फुल सेटिंग जबरदस्त मस्त झाली.
आणि फुलाची कळी जी होती आपण त्यावेळेस सेटिंग टाकणं नाही झालं आपल्याला, पण फुलाची साईज म्हणजे जाड जाड होती.
हा, झालं.
आणि आपला जे मिरग बहार होता ह्योच मागच्या वर्षी समजा मिरग बहार किती निघालाय आपला या झाडावरती?
मिरगबार 20 टन निघाला, 20-21 टन निघाला.
20 ते 21 टन मृग बहार निघालाय. आणि मृग बहार असताना आपण आंब्या बहाराचं फुल सेटिंग याला केलं, म्हणजे आंब्या बहार त्या ज्या वेळेस पकडायचं होता आपल्याला त्यावेळेस मृग बहाराचं हार्वेस्टिंग झालेलं नव्हतं, तो असताना आपण आंब्या बहाराचं फुल सेटिंग केलं. तर मिरग बहार 20-21 टन मिरग बहार निघाला होता. आणि चालू वर्षी जो हा आंब्या आहे, हा आंब्या किती निघाल?
आंब्या बी 20-22 टन निघायला पाहिजे. 20-22.
20 ते 22 टन निघाल. म्हणजे 20-21 टन तो मिरग बहार आणि आंब्या 20 ते 22 टन आंब्याचा बहार झाला. म्हणजे एक जवळजवळ आपण एक 42 ते 45 टनापर्यंत 400 झाडामध्ये ना, 400 झाडामध्ये एका वर्षात म्हणजे 12 महिन्यात आपलं 40 ते 45 टन आपण 400 झाडावरती माल काढू राहिलेलो आहे.
40, 45. हा, 400.
तर आता इथून पुढचं समजा डिसेंबरपासून जे आपण पाणी नियोजन असेल, खताचं व्यवस्थापन असेल किंवा बागेचे जे स्प्रे झालेत, तुमचा बागेमधले जे तण व्यवस्थापन झालं, हे वेळोवेळी आपण जे सांगत राहिलो त्या त्या समजा मागच्या वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी तुम्हाला काय बदल वाटतोय?
हा, तुमच्या मार्ग नाही, फारसा बदल झाला नाही. याच्याकडून आम्ही जे ग्रीन प्लॅनेटचे हे घेतलं, शेड्यूल घेतला होता, त्यावेळेसपासून झाडाची ग्रीनरी हे ते झाड पिवळे होते पहिले, त्याच्यामुळे फारसं हे झालं.
म्हणजे पहिले शेड्यूल चालू करायच्या अगोदर झाडामध्ये काही पिवळेपणा होता आणि दुसरी गोष्ट जे आता माल लागलाय तर समजा प्रत्येक वर्षी तुम्ही समजा सरासरी जे काढीत होता मालाची तर किती निघत होता?
हा, पिवळेपणा होता. नाही दादा, कमी ते माल भरपूर लागायचा पण गळ फार होत होती.
सगळ्यात मोठी समस्या माल भरपूर लागायचा, झाडामध्ये समजा पिवळेपणा थोडाफार यायचा आणि दुसरी गोष्ट हा जो माल आहे हा आंब्या बहार हा टिकत नव्हता, तर याची गळ भयंकर म्हणजे जास्त गळ व्हायची.
हा, समस्या म्हणजे गळच होती. हा, टिकत नव्हता, भयंकर होती.
तर सरासरी प्रमाण गळीचं किती राहायचं मागच्या वर्षीचं, 2 वर्षाचं,
मागच्या 2-3 वर्षाखाली आमच्या गळीचं प्रमाण 7-8 टन, 9-10 असं टन, 4-5 टन, 6 टन असे गळ व्हायची, एवढी गळ व्हायची.
म्हणजे एवढी गळ व्हायची. अरे बा, म्हणजे जर चालू वर्षी जर विचार केला आपण, कंपॅरिझन जर केलं मागच्या गळीचं आणि ह्या गळीचं चालू वर्षीचं गळीचं, तर किती फरक पडलाय आपल्याला?
लय लय भरपूर फरक पडला. आमची सध्याची गळ हे धरावं तर लय 5-6 क्विंटल निघली झाडाखाली आतापर्यंत, 6-7 क्विंटल, 5 क्विंटल.
5 क्विंटल समजा गळ निघाली तर सरासरी जर म्हणलं तर एक 3-4 टक्क्यापर्यंत गळ आहे.
हा, 3-4.
पण चालू वर्षी आता ह्या पलीकडच्या जे साईडला चालू वर्षी पाऊस जास्त असल्या कारणाने म्हणजे 2-3 वर्षात एवढा पाऊस झाला नाही आपल्याकडं, तर चालू वर्षी पाऊस भरपूर असल्या कारणाने साईडच्या शेतामध्ये पूर्ण अक्षरशः एक एकर 1.5 एकर म्हणजे असेल ना ते पाणी साचलेलं 4 एकर आहे.
हा, पाणी झालं नाही. हा, नाही, 3-4 एकर पाणी,
पण जे सध्या पाण्याचं क्षेत्र आहे पूर्ण किती असेल ते आता 1 ते 1.5 एकर मध्ये तर मला त्या फोटो वाटतंय सध्या पाणी आहे त्याच्यामध्ये आणि त्या पाण्याचा निचरा ह्या बागेत होतो.
1.5 एकर. हा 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 हा, सध्या 1.5 एकर म्हणजे.
बागेशेजारील पाणी साचलेलं क्षेत्र इतकं असताना सुद्धा बागेला प्रमाण जे भापेचं होतं हे कमी बसलं आणि या पाणी साचल्या असल्या कारणाने बागेत त्याचा शेजारीच बाग आहे तर वलसरपणा जे आहे जमिनीचा जास्त आहे.
होतोय सध्या. पण ह्या पोझिशनला सुद्धा म्हणजे जो निचरा असताना सुद्धा आपण याला स्प्रेच्या माध्यमातून याची गळ प्रमाण कमी केलं आहे. आणि आतापर्यंत मालाला जे कवडी पडायला पाहिजे होती, आता 9 सप्टेंबर आहे आज, तुमचा पितृपक्ष चालू झाला आहे आणि पितृपक्ष संपला की नवरात्रीचा उत्सव चालू होत आहे. तर इतक्या दिवस असताना सुद्धा म्हणजे मालाला आणखी हिरवाचे हे आपण जर पाहू शकता समजा त्याला कवडी पडलेली काही दिसत नाही कुठं.
हा.
आणि मालाची क्वालिटी कशी वाटते?
नाही, मालाची क्वालिटी बी एक नंबर आहे, मस्त
मालाची साईज बनली झाडावर,
साईज बनली. हा, आणि दरवर्षी आमचा याच्या आधीच माल आमचा तुटून जायचा.
म्हणजे
नाही ऑगस्टमध्ये, ऑगस्ट शेवट लोक पोळ्याच्या माल देऊन टाकतो आम्ही, पोळ्या गणपती.
पोळा ते ऑगस्ट किंवा गणपती, म्हणजे जशी रेंज असेल त्या हिशोबाने समजा वाटलं आपल्याला त्यावेळेसच
हा, त्या हिशोबाने देऊन टाकू. नाही, कवडी पडून लवकर यावेळेस जर्शी माल हिरा राहिला, हा टिकून राहिला,
म्हणजे जास्त वेळ टिकून राहिला आणि गळीचं प्रमाण पण कमी झालं. नाही तर आतापर्यंत माल कधी ठेवलाच नाही जास्त जास्त
गळीचं प्रमाण कमी नाही, नाही ठेवलंच नाही इतक्या वेळ. देवा लय यार, गणपतीच्या आतमध्येच माल देऊन टाका. गणपती
गणपतीपर्यंतच माल राहतो जास्तीत जास्त. पण आता चालू वर्षी आणखी आता ह्या पोझिशनला हा माल किती दिवस टिकू शकतो तो एका?
आम्ही लय झाला महिनाभर, एक महिना दीड एक महिना आपल्या अंदाजाने एक महिना दीड महिना तरी ते
मला पण म्हणजे माझ्या अंदाजाने सुद्धा एक महिनाभर जरी आपण थांबलो तरी मालाला आणखीन काही होणार नाही, फक्त एखादा स्प्रे करायची गरज पडली तर पडू शकते.
हा स्प्रे.
पण चालू वर्षी आपल्या बागेत कोळीचा प्रादुर्भाव आहे का कुठं?
नाही नाही, कोळीचा पार नाही. लोकांच्या बागेत भरपूर कोळीचं आहे, म्हणजे लई आपल्या बागात एक बी टक्का असं कोळीचं कुठंच हे नाही.
म्हणजे 1% सुद्धा कोळीचं प्रमाण नाही आहे. कारण वेळोवेळी जे स्प्रे आपण नियोजन देत असतो सगळ्यांना, ज्याचं शेड्यूल आपल्याकडे चालू आहे त्यांना, ते त्या कारणाने बागेमध्ये कुठे कोळीचा प्रादुर्भाव नाही आहे. तर जे आपलं शेड्यूल तुम्ही आतापर्यंत वापरत आलं त्याच्याबद्दल समाधानी आहात का?
हा, समज
आता इतर जे समजा मोसंबी उत्पादक तुम्हाला पाहतात तर त्यांच्यासाठी काय मेसेज?
मॅसेज एकच की बाबा तुम्ही बी यायचा एक बार शेड्यूल नक्की वापरून पहा.
वापरल्यानंतर फायदा हा 100% होणार.
हा फायदा 100% फायदा होईल तुम्हाला.
तुमचं अपेक्षित उत्पन्न वाढलंय का असं तुम्हाला वाटतंय का?
वाढ नाही नाही वाढ,
अपेक्षित उत्पन्न वाढलंय,
उत्पन्न वाढ, झाडाची क्वालिटी ग्रीनरी मस्त झाली. हा
झाडाची क्वालिटी बी मेंटेन राहिली. आणि अक्षरशः आता त्या साईडला जरी माणूस उभा राहिला, आपण एक जण इकडून जरी एक जण उभा राहिला तर आपण एक दोन्ही एकमेकांना दिसणार नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे.
दिसणार नाही. हा परिस्थिती.
म्हणजे झाडावर पानाची संख्या खूप वाढलेली आहे.
हो.
आणि तर आपण आणखी बागेमध्ये फळाची कशी साईज आहे, कोणत्या आणि किती माल आहे हे आपण समोरासमोर पाहून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून एकदा. तर पूर्ण एक न झाड पाहता पूर्ण झाडावरती या पद्धतीने माल दिसतोय आपल्याला. आणि झाडावर पाहता तुम्ही पानाची संख्या, झाडाची जी ग्रीनरी, 10 वर्षाचा हा प्लॉट आहे तरी झाडावरती ग्रीनरी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे हिरवं लुसलुसीत दिसतंय. आणि फळाची साईज या आतमध्ये पाहून आणखीन एक ना झाड पाहता. आता पूर्ण प्लॉटमध्ये फिरतोय आम्ही. खाली जे गळ आहे ती समोर समोर दिसते, समजा काय जे असेल ते. आता थोडी इकडून पाणी साचल्यामुळे या प्लॉटला थोडं भापीचं प्रमाण सुद्धा आलतंय, भाप सुद्धा लागली होती, बरोबर का?
हा, भरपूर बाप लागली.
भाप लागली होती काही, पण आता भापीमध्ये समजा कंट्रोल मिळाला,
कंट्रोल मिळाला.
कारण चालू वर्षी पाऊस असल्या कारणाने जास्त आता सध्या पण जमिनीमध्ये ओलावा हा भरपूर आहे, हे पाहून घ्या आपण. योग्य प्रकारे दिल्यानंतर झाडाची ग्रोथ, झाडावरील माल हे सगळ्याच गोष्टी सुधारतात. पाहून घ्या, एक ना झाड दाखता आपण सगळे झाड दाखवा लागलोय. अक्षरशःमध्ये दोन्ही झाडं टेकलेले आहेत, आतमध्ये समजा गॅप सुद्धा राहिलेला नाही. आंतरमशागत करायला आपल्याला त्रास होत असेल याच्यामध्ये.
हा, भरपूर त्रास. हा, त्रास होतो.
पूर्ण पाल्याने माल सगळा झाकून गेलाय. तर प्रत्येक आपला हेतू हाच असतो की शेतकऱ्याचा उत्पन्न वाढावा, जेणेकरून की शेतकरी समाधानी होईल. तर कंपनीचं जे शेड्यूल मी आतापर्यंत आपल्या मार्गदर्शनाने वापरलं त्याच्याबद्दल तुमचेही आभार. आणि इतर मोसंबी उत्पादक जे चॅनल समजा पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मोसंबीविषयी किंवा इतर शेतीविषयक कोणत्याही याचे आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील. धन्यवाद.